सेंद्रिय शेतीतील अन्न घटकामुळे बालकांचं आयुष्यमान उंचावण्यास मदत होईल. किरण पवार. सेंद्रिय शेतीतील अन्न घटकामुळे बालकांचं आयुष्यमान उंचावण्यास मदत होईल व भावी पिढ्या शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम होऊन देश आरोग्य संपन्न व बलशाली होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन शिराळा तालुका कृषी अधिकारी किरण पवार यांनी केलं. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे आयोजित शालेय परसबाग मार्गदर्शन कार्यक्रमात बोलत होते. यावेळी मंडल कृषी अधिकारी सुभाष घागरे म्हणाले की सेंद्रिय अन्न घटकांमुळे रोगराई कमी होईल व आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. यावेळी त्यांनी सेंद्रिय खतांचा वापर, सेंद्रिय कीटकनाशकांचा वापर, देशी बियाणं, सेंद्रिय खत निर्मिती, मायक्रोग्रीन पद्धतीचा वापर, पोषक तत्व, पाण्याचा वापर आदींबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी शाळेच्या परसबागेच्या वापरासाठी लिंबोणी अर्क 2 बॉटल स्वखर्चाने दिल्या. यावेळी उपकृषी अधिकारी जगन्नाथ खोत, सहाय्यक कृषी अधिकारी शंभूराजे भोसले, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, उपक्रमशील शिक्षक मोहन पवार, गौरी गायकवाड, स्नेहल पाटील, प्रगतशील शेतकरी कृष्णात मोहिते, अनिल शेवडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहन पवार यांनी केलं. आभार शिवाजी पाटील यांनी मानले.
लिंबोळ्या, लिंबाची झाडं किंवा त्याला लिंबोळ्या लागतात बघा, अशा प्रकारचे छोटे छोटे लिंबोळ्या लागतात. ह्याच लिंबोळ्या आपलं हे करून त्याच्यामध्ये त्या लिंबोळ्या चेचून त्याची पावडर तयार केली जाते आणि त्याच्यापासून जे अर्क तयार करून हा लिंबोळ्या अर्क तयार केला जातो. याची फवारणी केली ना, ह्याच्यामध्ये रासायनिक कुठलाही घटक नसतो, त्यामुळे सेंद्रिय पद्धतीनं आपल्याला त्याच्यामुळे आरोग्याला अतिशय चांगलं असतं. लिंबोळी अर्कानं औषधी मारलेला भाजीपाला असतो ना, हा पूर्णपणे सेंद्रिय ह्याच्या पद्धतीचा असतो. त्याचबरोबर दुसरं आपण आपल्या गावात जी दशपर्णी अर्क म्हणतो ना, त्याच्यामध्ये 10 प्रकारची जी ज्या पानाचं चव कडू असते, तर करंजीचं पान तुम्ही खाल्लं कधी? करंजीचं पान कडवट असते बघा, लिंबाचं पान कडू असते. असे जी कडू आहेत, पपईचं पान, असे जे कडू कडू जी पानं आहेत ना, ती 10 पानं एकत्र करून ती एका ड्रममध्ये, 200 लिटर ड्रम असतो ना, त्याच्यामध्ये ती कुजत घातली जातात. त्याच्यामध्ये गूळ थोडं, तुमचं गोमूत्र, गाईचं शेण असं एकत्र करून मिश्रण करायचं आणि त्याचं जे द्रावण आहे ते नंतर गाळून घेऊन ते अशा फडक्यामध्ये गाळायचं आणि त्याचं जे द्रावण तयार होते ते त्याचे तुम्हाला आम्ही PPT टाकतो त्याचा ते कशा प्रकारे तयार करायचं ते ह्याच्यावर फवारणी केली ना, ते सुद्धा पूर्णपणे सेंद्रिय असतं. अशा प्रकारची आपण जर फवारणी केल्या तर हा भाजीपाला मुलांना अतिशय आरोग्यदायक, कुठलाही त्याच्यावर म्हणजे हे होतं आणि कीड रोग पण अतिशय कमी होतो. गोमूत्राची एका वेळी फवारणी करायची, एका वेळी या लिंबोळी अर्काची करायची, एका वेळी दशपर्णी अर्काची करायची. तर 2-3 वेगवेगळ्या अल्टरनेट 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं फवारण्या जर केल्या तर तुमच्या भाजीवर कुठलाही कीड रोग येणार नाही आणि मुलांनाही खायला अतिशय आरोग्यदायी ते भाजीपाला राहील.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.